तुमच्या विश्वासाचा आवाज, JALGAON UNNATI. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी JALGAON UNNATI न्यूजवर रहा अपडेट.
संग्रामपूर तालुका पत्रकार संघाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देत अलीकडेच नाशिक येथे घडलेल्या पत्रकारांवरील हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे. या निवेदनात पत्रकार संरक्षण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याचे आवाहनही करण्यात आले आहे. पत्रकारांवरील हल्ल्याचा निषेध. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर परिसरात 3 ते 4 पत्रकारांना प्रवेश टोल पॉइंटवर अमानुष मारहाण करण्यात आली. या घटनेचे व्हिडिओ फुटेज सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसारित झाले आहे. जरी पोलिसांनी आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला असला तरी टोल वसुली करणाऱ्या एस मल्टी सर्व्हिसेस या कंपनीच्या मालकाविरोधात कारवाई करण्याची मागणी पत्रकार संघाने केली आहे. तसेच या कंपनीला ब्लॅकलिस्ट करून पुढील ठेके देण्याचे आवाहनही निवेदनात आहे. पत्रकार संघाने निवेदनात स्पष्ट केले की लोकशाहीत पत्रकार हा चौथा स्तंभ असून त्यांच्यावर होणारे हल्ले हे लोकशाहीवर थेट आघात आहे. अशा घटना थांबवण्यासाठी कायद्याची काटेकोर अंमलबजावणी आवश्यक आहे. पत्रकार संरक्षण कायद्यावर प्रश्नचिन्ह. पत्रकार संघाने लक्ष वेधले की नोव्हेंबर 2019 मध्ये पत्रकार संरक्षण कायदा अस्तित्वात आला तरी सुमारे 300हून अधिक पत्रकारांवर हल्ले झाले आहेत. त्यातील फक्त 43 प्रकरणांमध्येच हा कायदा लागू करण्यात आला आहे. त्यामुळे सरकारकडून या कायद्याची अंमलबजावणी प्रभावी होत नसल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला. संघाने गृहमंत्रालयाने पत्रकार संरक्षण कायद्याची समीक्षा करण्यासाठी स्वतंत्र समिती गठीत करावी, प्रलंबित प्रकरणांची चौकशी व्हावी आणि दोषींवर तातडीने कारवाई करावी अशी मागणी केली आहे. जिल्हास्तरावर समित्या गठीत करण्याची मागणी. पत्रकार संघाने जिल्हास्तरावर पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती स्थापन करण्याचा प्रस्तावही मांडला आहे. या समितीच्या अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी असावेत आणि सचिव म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षकांचा समावेश असावा अशी सूचना आहे. तसेच वकील संघाचे अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते यांनाही सदस्य म्हणून घ्यावे असा प्रस्ताव निवेदनात नमूद करण्यात आला. सरकारने सकारात्मक भूमिका घ्यावी. पत्रकार संघाने केलेल्या या निवेदनावर तहसीलदार कार्यालय संग्रामपूर आणि पोलीस निरीक्षक तामगाव पोलीस स्टेशन यांमार्फत पुढे पाठपुरावा होणार असल्याचे सांगितले. निवेदनकर्त्यांनी पत्रकारांच्या सुरक्षिततेसाठी ठोस उपाययोजना करण्याचे आवाहन केले आहे.
पत्रकारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गांभीर्याने घेऊन सरकारने तातडीने निर्णय घेणे आवश्यक असल्याचे मत पत्रकार संघाने व्यक्त केले. या मागण्यांचा सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करून लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारितेचे रक्षण करण्यासाठी ठोस कृती करावी, अशी अपेक्षा संघाने केली आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.